सैफ अली खानवर तब्बल सहा वेळा चाकून वार करत त्याच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यानं त्याच्या मुलाचं नाव तैमूर ठेवलं म्हणून अनेक वेळा त्याला ट्रोल करण्यात आलं आणि त्यामुळे धर्माच्या कट्टरवाद्यांनी त्याच्या हत्येचा कट रचला, जाणीवपूर्वक त्याची हत्या करण्याचा प्रयत्न केला असा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला. आता सैफ अली खानवर हल्ला का झाला, तो कशा पद्धतीचा झाला आणि तो हल्ला कोणी केला आणि पोलिसांनी आतापर्यंत काय काय कारवाई केली किंवा काय काय चौकशी केली याबद्दलची डिटेल माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर त्याच्याच घरात घुसून जीवघेणा हल्ला करण्यात आला. यामध्ये सैफ गंभीररित्या जखमी झाला. त्यानंतर त्याला तातडीने लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले. सैफ अली खान याच्यावर काल प्राणघातक हल्ला झाल्यानंतर त्याला मध्यरात्रीस लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलं. त्याचा मोठा मुलगा इब्राहिम खान यानं त्याला त्या रुग्णालयात नेलं. सुरुवातीला त्याला खोल जखमा झाल्याचं वृत्त समोर आलं. त्यानुसार त्याच्यावर आज शस्त्रक्रिया पार पडली. या शस्त्रक्रियेमुळे त्याची प्रकृती आता स्थिर असून प्रकृतीत सुधारणा होत असल्याची माहिती लीलावती रुग्णालयाचे डॉक्टर नितीन डांगे यांनी आज माध्यमांना दिली. शस्त्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर डॉक्टरांशी माध्यमांनी संवाद साधला. लीलावती रुग्णालयाचे डॉक्टर माध्यमांना म्हणाले की सैफ अली खानवर न्यू सर्जरी आणि प्लास्टिक सर्जरी झाली आहे. त्यांना ऑपरेशन थिएटरमधून आता आयसीयूत शिफ्ट केलं गेलंय. एक दिवस त्यांचं निरीक्षण केलं जाईल. ते सध्या स्थिर आहेत किंवा ते लवकरच रिकव्हर होतील. त्यांना दोन खोल जखमा झालेल्या आहेत, दोन किरकोळ जखमा आहे. अडीच इंचाचं चाकूचं टोक त्यांच्या मणक्यातून बाहेर काढण्यात आलंय. त्यांच्या मणक्याची शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर नितीन डांगे यांनीही माध्यमांना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की मध्यरात्री दोनच्या सुमारास सैफ अली खान लीलावती रुग्णालयात दाखल झाले. त्यांच्यावर हल्ला झाल्याने ते गंभीर जखमी होते. त्यांच्या मणक्यात चाकूचा भाग अडकल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली होती. शस्त्रक्रिया करून चाकू काढण्यात आला आणि लीकिंग स्पायनल फ्लुइडवरही उपचार करण्यात आले. डाव्या बाजूला आणि मानेवरील असलेल्या खोल जखमावर प्लास्टिक सर्जरी टीमकडून करण्यात आली. त्यांची प्रकृती आता पूर्णपणे स्थिर आहे. त्यांच्या प्रकृतीत आता सुधारणा होत आहे. डॉक्टर नितीन डांगे, सुघटन शल्य चिकित्सक डॉक्टर लीना जैन, भूलतज्ञ डॉक्टर निशा गांधी, डॉक्टर नीरज उत्तमनी यांनी सैफ अली खान यांच्यावर उपचार केले. सैफला सध्या निरीक्षणाखाली ठेवण्यात आले असून त्याच्या प्रकृतीकडे लक्ष दिलं जाते. सध्या त्याची प्रकृती धोक्याबाहेर असून त्याला आयसीयू मध्ये डॉक्टरांच्या निगराणीत ठेवण्यात आलंय. या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतल्याची मोठी बातमी समोर आली. पोलीस या ताब्यात घेतलेल्या व्यक्तीला वांद्रे पोलीस ठाण्यात आणणार असल्याची माहिती समोर येत आहे. सध्या पोलीस या प्रकरणी तपास करत असून आरोपीला अटकेत घेतल्यानंतर पुढील माहिती देण्यात येईल अशी माहिती एकंदरीतच पोलिसांनी दिली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार चोरटा हा चोरीच्या उद्देशाने सैफ अली खानच्या घरात शिरला होता.
तो लोकलने वांद्रे येथे आला. त्यानंतर त्याने सैफ अली खानच्या इमारतीजवळच्या दुसऱ्या इमारतीवरून उडी घेत सद्गुरू शरण इमारतीत प्रवेश केला. त्याने मागच्या गेटने प्रवेश केल्याची माहिती समोर येत आहे. तर सैफ अली खानच्या घरापर्यंत जाण्यासाठी त्याने इमारतीच्या इमर्जन्सी पायऱ्यांचा वापर केल्याची माहिती आहे. पोलिसांना आतापर्यंतच्या तपासात अनेक पुरावे सापडले आहेत. त्या आधारे पोलिसांनी या आरोपीचं लोकेशनही ट्रेस केल्याची माहिती आहे. हा चोरटा मुंबईतील प्रभादेवी या भागात राहणार असल्याची माहिती आहे. त्यानुसार पोलिसांनी तपास करत चोरट्याला ताब्यात घेतल्याची माहिती एकंदरीतच सूत्राने दिली. आता सैफ अली खानवर झालेला हल्ला हा चोरीच्या मुळे झालेला आहे किंवा सैफ अली खान याच्यावर झालेला हल्ला कुठल्या तरी कट्टरवादी यांनी केलाय याबद्दलचं कारण अजूनही स्पष्ट झालं नाही. मात्र यावर ट्विट करत असताना अभिनेता सैफ अली खान यांनी सर्वांना सांगितलं की काळजीचं काहीही कारण नाही, सगळ्यांनी शांतता राखा. आणि करीना कपूरनेही याच पद्धतीचं ट्विट केलंय. आता अभिनेता सैफ अली खान याच्या हत्येचा खरोखर प्रयत्न झालाय का किंवा चोरीमुळे त्याची हत्या करण्याचा प्रयत्न केला गेला किंवा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी चोरट्याने त्याच्यावर हल्ला केला, याबद्दल नक्की तुमचं काय मत आहे ते मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.